आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील म्हसवडपासून सर्वसाधारण 5 ते 6 किलोमीटर अंतरावर जांभूळणी हे गाव आहे आणि ह्या जांभूळणी गावापासून अर्धा ते पाऊण किलोमीटर अंतरावर हे जोगेश्वरी मातेचे मंदिर आहे. ते मंदिर आपण पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी या मंदिराचा जीर्ण उद्धार झालेला आहे, त्यामुळे भव्य दिव्य असा मंदिराला सभामंडप आहे. पूर्वी हे मंदिर एका गुहेमध्ये आईसाहेबांची मूर्ती होती आणि समोर शिल्पे होते, पण जीर्ण उद्धार झाल्यामुळे या ठिकाणी आपण हे शिवलिंगाचे दर्शन घेऊन या मंदिरासमोरील जे शिल्प आहेत ते पाहत आहोत. अपरिचित असे असणारे ही जोगेश्वरी मातेचे मंदिर आपण पाहत आहे. अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या. या ठिकाणी आपण मंदिरासमोरच एक विहीर आहे. या विहिरीचे पाणी 12ही महिने आटत नाही. याच विहिरीचे पाणी जांभूळणी गावातील लोकांना पिण्यासाठी वापरले जाते. हा पूर्ण डोंगराळ भाग असून या ठिकाणी आईसाहेबांच्या कृपेने या विहिरीतील पाणी 12ही महिने निघत नाही. तर आपण या म्हसोबा देवतेचे दर्शन घेऊन हा मंदिराचा संपूर्ण परिसर पाहत आहोत. मायमाऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अशीच प्राचीन मंदिरे, गडकिल्ले पाहण्यासाठी आपल्या मायमाऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. तर आता आपण या मंदिरासभोवतीच बगीचा आहे, हा बगीचा पाहणार आहोत. या ठिकाणी फुलांची सुद्धा झाडे आहेत. याच बगीच्यामधील फुलं देवीला वाहिली जातात.
प्रल्हाद किसन काळे, जांभुळणे.
हां.
पुजारी.
बर, आम्हाला ह्या देवस्थानाविषयी थोडीशी माहिती सांगा तुम्ही.
माहिती आहे.
हां.
ही जोगाया भुजोबाची लक्ष्मी आहे.
बर.
हा आम्ही जी सेवा करतो, तो भुजोबाच्या उजव्या साईडला जो मूर्ती आहे, तो मूर्ती म्हणजे आमच्यासारखीच आहे.
बर.
त्याची पूजा करून त्यानं वयस्कर झाला. आणि वयस्कर झाल्यानंतर भुजोबाने सांगितलं, तुला काय पाहिजे?
तर ते भुसोबान त्यानं सोन्याचा चांदीचा डोंगर करून दावला. मग तो मला मला बाकीच काय नको, मला तुझ्या भुसोबाला फोटो पाहिजे, म्हणजे मला एक राहायला जागा पाहिजे तुझ्या शेजारला. मग आता त्या ठिकाणी ही जोगाई माता श्री माऊली होती. मग तिची तपासणी भरपूर झाली. मग ही लक्ष्मी कोणाची आहे? भुसोबाची मालकी नाही.
बर.